उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आदरणीय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचबरोबर जिल्ह्याचे प्रभारी असलेले आदरणीय संदीप सावकारे आमचे निवडणूक प्रमुख आमदार मंगेशदादा चव्हाण या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली पाचोरा नगर परिषदेसाठी विविध प्रकारचे नामनिर्देशन पत्र आज प्रचंड मोठी नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये निघालेल्या रॅलीच्या द्वारे या ठिकाणी अर्ज भरण्यात आले पासोऱ्यातील आमचे नेते माजी आमदार आदरणीय दिलीप बोवाळ आदरणीय अमोलजी शिंदे आदरणीय वैशालीताई सूर्यवंशी आमचे प्रताप नानाभाऊ त्याचबरोबर मंडळाचे आमचे अध्यक्ष दीपकराव माने आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ सुचिताताई आणि पासोरा शहरातील भाजपचे विविध पदाधिकारी कार्यकर्ते आणि जनता यांच्या साक्षीने आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे देशामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सुरू असलेल्या विकसित भारत आणि राज्यामध्ये माननीय ने देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये सुरू असलेल्या विकसित महाराष्ट्राच्या या विकास यात्रेमध्ये सहभागी होण्याच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टी आपल्या प्रसंग नेत्या कार्यकर्त्यां पदाधिकाऱ्यांच्या एकत्रित संघटित ताकदीनीशी या ठिकाणी उतरलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रचंड बहुमताने विजय होतील आणि पाचरा नगर परिषदेमध्ये भाजपची नक्कीच सत्ता येईल याबद्दल आजचं वातावरण बघून माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही तर साहेब नमस्कार आज होणाऱ्या या नगर परिषदेच्या निवडणूक लोक युद्ध नगराध्यक्षासाठी उमेदवारी जाहीर केलेली आहे मी माझा असा संकल्पना स्वच्छ सुंदर जनतेच्या समस्या